नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. जितेंद्र आव्हाड भांबावलाय, पागल झालाय. आता हे विधान कोण केलं माहिती आहे? हे विधान ना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने केलं ना भाजपवाल्यांनी केलं. हे केलंय कोण विधान? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. कारण जितेंद्र आव्हाडांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना, ठराविक जणांना जो निधी मिळतो तो मोठा निधी मिळालेला आहे आणि बाकीच्याला काहीच मिळत नाही. ठराविक लोकांनाच भरपूर निधी मिळतो आणि बाकीचे तसेच राहतात, असं विधान केल्यानंतर त्याला उत्तर देताना विजय वडेट्टीवार हे बोललेत. जितेंद्र आव्हाडांचा रोख होता बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार अशा काँग्रेसच्या नेत्यांना शासनाच्या वतीने मोठा निधी देण्यात आला. आणि त्यावेळेला विजय वडेट्टीवार असं म्हणाले, आम्ही कोणाच्या केबिनमध्ये जाऊन बसलो नाहीत, कोणाकडेही पैसे मागितले नाहीत, आम्ही रीतसर प्रस्ताव दिला आणि त्यातून सरकारने तो मंजूर केला. ही प्रथा आहे. सरकार सर्वांनाच पैसे देत असतं. विरोधी पक्षाच्या मंडळींना देखील खरं म्हणजे त्यांनी अधिकची रक्कम दिली पाहिजे, पण ती दिली जात नाही म्हणून ते सरकारवरती टीका केली. पण जितेंद्र आव्हाडावरती मात्र ते थेट एकेरी उल्लेख करत अशी टीका करण्यात आलेली आहे. यावर अद्याप जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया आलेली नाही, ती लगेच येईल, कारण जितेंद्र आव्हाड हे गप्प न बसणारी आहेत. काय आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो गट आहे ना, यांचंच आपापसात पटत नाही आहे. म्हणजे या अधिवेशनामध्ये नागपूरच्या, मुळात नागपूरचं जे अधिवेशन हे करायचं कशासाठी, तर या मागास भागामध्ये म्हणजे विदर्भाचं अधिवेशन तिथल्या लोकांना न्याय देण्यासाठी व्हायला पाहिजे. नागपूरचं अधिवेशन, तिथले प्रश्न मांडले गेले पाहिजेत. मराठवाड्यातल्या प्रश्नांची चर्चा होण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये दरवर्षी एक बैठक व्हायला पाहिजे, अशी ती प्रथा. पण दुर्दैवाने या अधिवेशनाच्या काळामध्ये जो विदर्भाचा प्रश्न आहे, समस्या आहे, या विषयावर कोणीच बोलत नाही.
झालंय कसं आता, जो तो आपल्या ताटामध्ये काय वाढून मिळेल, म्हणजे आपल्या ताटामध्ये जिलेबी, रसगुल्ले, सगळं पुलाव आपल्या ताटात भरपूर वाढून घेतलं की मग दुसऱ्याच्या ताटामध्ये काय आहे हे बघायला कोणालाही वेळ नाही. कारण यांना सर्वांना चिंता आहे आपल्या मतदारसंघाची. ते आता केवळ आपापल्या मतदारसंघाचे नेते आहेत, ना जिल्ह्याचे नेते, ना विभागाचे नेते, तर राज्याचे नेते. राज्यांच्या एकूण राज्याच्या प्रश्नाची चिंताच कोणाला आहे की नाही. राज्याचा विचार करणाऱ्या नेत्यांचं प्रमाण दुर्दैवाने कमी होत आहे, त्यातून हे प्रश्न निर्माण होत आहेत. काय झालंय, राजकारण एवढं आक्रसलेलं आहे, आत्मकेंद्री लोकांचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे आणि आत्ता लोकांना तुम्ही आमच्यासाठी काय केलं हे दाखवायचं असतं आणि त्यामुळेच मतदारसंघात अधिकाधिक निधी आणला, तो मतदारसंघामध्ये तिथल्या ज्या कार्यकर्त्यांना खुश केलं म्हणजे मग लोकांना आपला प्रतिनिधी काहीतरी करतोय असं वाटतं. तिकडे जाऊन आपल्या विभागाचे, जिल्ह्याचे, प्रदेशाचे, एकूण राज्याचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि राज्याच्या प्रश्नांचा अभ्यास असणारा नेता खरं म्हणजे अशा अधिवेशनातून लोकांच्या समोर येतो. पण दुर्दैवाने राज्यांच्या प्रश्नाचा अभ्यास करण्याची इच्छाच कोणाला नाही आहे, कोणालाही नको आहे. आता आपण पाहिलं तर काँग्रेसमध्ये राज्याचं नेतृत्व करण्याची इच्छा कोणामध्ये दिसतेय का? हे जे सगळे काही बडे तथाकथित नेते मुख्यमंत्रीपद सांभाळलेले हे देखील आता आपल्या जिल्ह्याचे नेते झाले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक निधी मी कसा खेचून आणला म्हणजे मग पुढे मी आजी निवडून येण्याची हमी, एवढ्यावरच त्यांचा चाललाय. प्रश्न असे आहेत आणि हे जे काही वाद निर्माण झाला ना जितेंद्र आव्हाडाचा, तो त्यातून आहे, वैफल्यग्रस्ततेतून, निराशेतून अशी टीका झाली आहे. आता जितेंद्र आव्हाड पुन्हा काय बोलतात ही बघण्याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे, पण जे चाललंय ते अतिशय चिंताजनक आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.